जालन्यात शेतकरी संघर्ष समितीच्या गांधी चमान इथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा राज्य सरकारच्या नवीन पीक विमा योजनेतून स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक वगळल्यानं शेतकऱ्यांचा संताप जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर रॅली काढून केला निषेध राज्य सरकारनं नवीन पीक विमा योजनेतून स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक वगळण्यात आल्याचा आरोप करत हा घटक पुन्हा पीक विमा योजनेत समाविष्ट मागणीसाठी आज दिनांक तीस शुक्रवार रोजी जालन्यातील गांधी चमन येथून शनी मंदिर वसाहत अंबड चौफुल्ली ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य रॅली काढण्यात आली जिल्ह्यातील शेतकरी संघर्ष समितीतील शेतकरी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते जालना शहरातील गांधी चमन चौक येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही रॅली काढण्यात आली स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक पीक एकाही शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळणार नाही गेल्या वर्षीचं अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांना देण्यात यावं विहिरींचं थकलेलं अनुदान देण्यात यावं अशी ही मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली जालन्यातील शेतकऱ्यांना सरकारी योजनेच्या लाभापासून वंचित ठेवाल तर मुख्यमंत्र्यांना त्यांची जागा दाखवू असं देखील यावेळी इशारा यावेळी शेतकऱ्यांकडून देण्यात आलाय शिवाय मुख्यमंत्र्यांना जालन्याला यायला काय झालंय आमचे फक्त मतदानच तुम्हाला हवे आहे काय शेजारील बुलढाणा परभणी या जिल्ह्या तुम्ही येत आहात मग जालन्याला का येत नाहीत असाही सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे आम आज आम्ही या ठिकाणी गांधी चमान शनी मंदिर आंबर चौक फुले कलेक्टर ऑफिस या ठिकाणी भव्य अशी शेतकऱ्यांची रॅली काढत त्या रॅली काढण्यामागचं कारण एकच आहे या राज्य सरकारला जो पीक विमा योजनेमध्ये बदल केलाय म्हणजे पीक विमा योजने मधला जो स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक आहे हा त्या पीक विमा योजनेचा जो आत्मा आहे तो आत्मा काढून टाकलाय आणि तो आत्मा काढून टाकल्यामुळे या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्याचा यापुढे भरला गेलेला विमा मात्र एकही शेतकऱ्याला मिळणार नाही म्हणून आमची मागणी आहे की पी विमा योजनेमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक समाविष्ट करावा तसेच जालना जिल्ह्यामध्ये मागील वर्षी अतिवृष्टी झाली होती या अतिवृष्टीच्या अनुदानापासून आज देखील जिल्हाभरामधील दे हजारोशे शेतकरी येत ज्यांनी केवायसी केली परंतु त्यांना अद्याप अनुदान मिळाले नाही हजारोशे शेतकरी येत त्यांना निके नंबर मिळाले नाही त्याचबरोबर खरीप दोन हजार चोवीस चा जो पी किमा आहे त्या पीकिन्याची सबसिडी देखील हार्वेस्टिंग व पोस्ट हार्वेस्टिंग ची जमा नाही व त्याच बरोबर रोजगार हमी योजनेमधून अनेक शेतकरी असतील शेतकरी असतील त्यानंतर पीती लागवड असेल अशा विविध प्रकारच्या योजनेतून त्यांनी खोदल्यात परंतु त्याच्या कुशलच्या आणि अकुशलच देखील पडत नाही त्याचबरोबर मागील दीड महिन्यापासून संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीपेक्षाही भयंकर असा अवकाळी पाऊस या ठिकाणी पडला त्यामुळे फलबागाचा असेल शेडनेरचा असेल बियाण्याचा असेल म्हणजे बियासाठी जो कांदा आपण शेतकरी पिकवतो त्याचं असेल प्रचंड नुकसान झाले परंतु अद्याप देखील याशा असणारे पंचनामे करण्याचे आदेश दिलेला आहेत आणि पंचनामे तात्काळ पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना कर या अवकाळी पावसाची देखील मदत देवी या मागणीसाठी आम्ही मोठ्या संख्येने जालना जिल्ह्यातून शेतकरी बांधव या ठिकाणी आलेलो आहोत आणि प्रशासनाला या माध्यमातून आम्ही कलेक्टरच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना निवेदन देत आहोत दे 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 मुख्यमंत्री साहेब तुम्हाला लाज वाटते का मागच्या आठ महिन्यापासून तुम्ही जालना जिल्ह्यामध्ये एकदा आला नाहीत बुलढाणा जिल्ह्यात येतात काल परभणी जिल्ह्यात येतात तुम्हाला जालन्याच्या शेतकऱ्याचे किवड आहे का तुम्हाला फक्त जालन्याच्या शेतकऱ्याचं मतदान हवंय का आणि जर तुम्हाला या पुढे आमच्या जालन्याच्या शेतकऱ्याला तुम्ही जर असं वारेवर सोडलं तर जालन्याच्या शेतकरी देखील तुम्हाला तुमच्या जागा निश्चित दाखवून दे जय जवान जय किसान आमचं आंदोलन शांततेच्या मार्गाने आहे रॅली काढून आम्ही कलेक्टर माध्यमातून कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पंधरा प्रकारच्या या पंधरा प्रकारच्या मागण्याचं निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबाला देणार आहोत माझं नाव गजानन रामनाथ इगडे